या चटणीचा एक चमच तुम्ही रोज खाल्ला तर सांधेदुखी, लठ्ठपणा, केस गळतीवर रामबाण उपाय आहे. अहो जवस चटणी कशी बनवली चला पाहूयात. इथे एक वाटी जवस, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, लसूण, खोबरं, लाल तिखट, डाळ घेतलेला आहे. आता पहिल्यांदा कढईत जवस घालून घ्यायचं आणि मंद आचेवर छान भाजून घ्यायचं, अगदी मस्त असं. आता जवस भाजलंय त्याप्रमाणेच जवस काढून घ्यायचं, तीळ घालून घ्यायचे. तीळ ही छान जसं दाखवते त्या पद्धतीने भाजून घ्यायचे. थोडेसे गरम करायचे, जास्त नाही. तीळ जास्त भाजले तर कडू होतील, त्यामुळे थोडेसे गरम करून घ्यायचे. तीळ काढून घ्यायचे आणि डाळं घेतलेलं आहे दोन टीस्पून, तेही छान भाजून घ्यायचं मंद आचेवरती खरपूस होईपर्यंत. आता हे डाळही काढून घ्यायचं. 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, तेही लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. आता 1 चमचा जिरे घेतलेले आहे, जिरेही छान भाजून घ्यायचे. आता हे सगळं काढून घ्यायचं आणि बारीक गॅसवरती शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर काढून घ्यायचे. कढीपत्त्याच्या 2 डेंटल घेतलेल्या आहेत, त्याही छान कुरकुरीत होईपर्यंत, अगदी त्याचं मॉइश्चर जाईपर्यंत भाजून अगदी कुरकुरीत होईपर्यंत घ्यायच्या, जेणेकरून चटणी कितीही दिवस राहिली तर ती खराब होणार नाही. एक थेंब तेल न वापरताही अगदी छान अशी चटणी होते. आता भाजून घेतलेले सगळे इन्ग्रेडियंट्स, कढीपत्ताही भाजलेला आहे, असे सगळे भाजून घेतलेले इन्ग्रेडियंट मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून घ्यायचे. जवस घालून घेतले, शेंगदाणे, तीळ, डाळ, खोबरं, लसूण, लाल तिखट, कढीपत्ता, मीठ. झाकण लावायचं आणि असं वाटून घ्यायचं. मिक्सरचं भांडं यासाठी छोटं घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त अशी बारीक पावडर होणार नाही आपल्या चटणीची, आपल्याला जशी हवी आहे तशी होणार आहे. तर रेडी आहे आपली जवस चटणी. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. या रेसिपीचा लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर व्हिडिओ पाहून छान अशी रेसिपी बनवू शकता.